आपण पाहतात Adarsh Bharat twenty four news. विद्यार्थ्यांच्या शाळेच्या वेळेवर परिवहन मंडळाची बस वेळेवर पोहोचत नाही. तसेच ग्रामीण भागात काही ठिकाणी बस फेऱ्याच नाही, तर काही भागात अपुऱ्या बस फेऱ्या व ढिसाळ नियोजनाअभावी विद्यार्थ्यांना होत असलेला त्रास, शैक्षणिक नुकसान तसेच विद्यार्थ्यांची होणारी गैरसोय लक्षात घेता याबाबत एस टी महामंडळाने योग्य नियोजन करून तात्काळ बस सेवा सुरू करावी, अशी मागणी आम आदमी पक्षाचे तालुका अध्यक्ष पंकज घाटोळे यांनी केली आहे. याप्रसंगी सावनेर आगार व कळमेश्वर बस स्थानक अधिकाऱ्यांची भेट घेऊन याबाबतचे निवेदन देण्यात आले. सावनेर कळमेश्वर तालुक्यात हजारो विद्यार्थी तालुका तसेच जिल्ह्याच्या ठिकाणी शिक्षणासाठी जात असल्याने विद्यार्थ्यांना दररोज प्रवास करावा लागतो, पण शाळेच्या वेळेवर बस सेवा नसल्याने विद्यार्थ्यांना त्रास सहन करावा लागतो. तर ग्रामीण भागातील अनेक गावात बस सेवा नाही, काही गावात आहे पण बस शाळेच्या वेळेवर पोहोचत नाही. ग्रामीण भागात अपुऱ्या बस फेऱ्या असल्यामुळे विद्यार्थ्यांना बसची तात्काळ वाट पाहावी लागते. अशा एक ना अनेक समस्यांना विद्यार्थ्यांना तोंड द्यावे लागत आहे. परिवहन मंडळाने याबाबतची गांभीर्याने दखल घेऊन शाळा सुरू होण्याआधी बस फेऱ्याचे योग्य नियोजन करून बस फेऱ्या तात्काळ सुरू कराव्या, अशी मागणी आपच्या शिष्टमंडळाकडून करण्यात आली आहे. याप्रसंगी जामुनराव वारकरी, संजय टेंबेकर, संजय राऊत, गजू चौधरी, दिनेश मसले आदी आम आदमी पक्षाच्या कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. Adarsh Bharat twenty four न्यूजकरिता किशोर गणवीर, सावनेर, नागपूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat twenty four news चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.